आज शुक्रवार, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर आज शुक्रवार, तर आजपासून या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता मंजूर झालेला आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज आपल्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. तर आज शुक्रवार पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम आली की नाही हे कसं तपासायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नाही तर त्यांच्यासाठी तक्रार करून तुम्ही कशा पद्धतीने पीक विमा मिळवता येणार आहे. तर यावर्षी खरीपसाठी मोठी निधी मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये 4250 कोटीपेक्षा जास्त तर यांच्या थेट 52 लाख शेतकऱ्यांना लाभ इथं मिळणार आहे. तर आता ज्यांनी कोणी पीक विमा भरलेला होता तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी मदत आहे. तर निसर्गामुळे झालेल्या नुकसान भरपाई, जे काही पाऊस, दुष्काळी, अतिवृष्टी यामुळे पिकाचे जे काही भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहे. तर आता 2025च्या रब्बी हंगामातील खरीप हंगामातील सरकारने मोठा बजेट मंजूर इथं केलेला आहे. तर आज शुक्रवारचा अपडेट जे काही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आजपासून पीक विम्याची रक्कम खात्यामध्ये जमा होण्यास लागलेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना SMS देखील आलेले आहेत. तर तुम्हाला SMS त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी जे आता तक्रार करून तुम्हाला तुमची पीक विम्याची रक्कम मिळवता येणार आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यानुसार आपण इथे यादी पाहणार आहेत, तर कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मंजूर झालेले आहे, कोणते जिल्हे अधिक पेंडिंग आहे. तर अमरावतीसाठी जे की अंदाजे निधी इथं कोटी मंजूर झालेला आहे 210 कोटी, जे की अमरावती जिल्ह्यासाठी. बुलढाणा 185 कोटी, किती आहे 185 कोटी. यवतमाळमध्ये 240 कोटी, जे की यवतमाळ जिल्ह्यांकरिता आहे. त्यानंतर अंदाजे निधी आहे या, तर अकोल्यामध्ये 160 कोटी, नागपूरमध्ये 175 कोटी, वर्ध्यामध्ये 120 कोटी, चंद्रपूरमध्ये 130 कोटी, बीडमध्ये 190 कोटी, लातूरमध्ये 170 कोटी, नांदेडमध्ये 120 कोटी. तर आता जे की आपण यामध्ये 10 जिल्हे बघितलेले आहेत, तर त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, बीड, लातूर आणि नांदेड यांसाठी जो काही निधी 210 कोटी, 185 कोटी, 240 कोटी, 160 कोटी, 175 कोटी, 120 कोटी, 130 कोटी, 190 कोटी, 170 कोटी आणि 210 कोटी. त्यानंतर इथे आपलं परभणीमध्ये 130 कोटी. त्यानंतर हिंगोली 12 नंबरला, हिंगोलीमध्ये 110 कोटी, सोलापूरमध्ये 225 कोटी, अहमदनगरमध्ये 260 कोटी, जालनामध्ये 150 कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये 175 आणि नाशिकमध्ये 195. तर आता जी की दाखवल्याप्रमाणे तर इथं नाशिक झाल्यानंतर जळगावमध्ये 180, सांगलीमध्ये 150, कोल्हापूरमध्ये 185. तर आता आपण जे जिल्हे बघितलेले यामध्ये परभणी, हिंगोली, सोलापूर, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, सांगली, कोल्हापूर, तर 20 जिल्हे आतापर्यंत इथं बघितलेले आहेत. तर त्यामध्ये 130, 110, 225, 260, 150, 175, 195, 180, 150 आणि 185 अशी काही आहे. त्यानंतर 21 नंबरला इथे पुणेमध्ये 200, साताऱ्यामध्ये 160, गडचिरोलीमध्ये 95, नंदुरबारमध्ये 90, धुळेमध्ये 140. तर आता नाशिकमध्ये 195, जळगावमध्ये 180, सांगलीमध्ये 150, कोल्हापूरमध्ये 185, पुणेमध्ये 200, साताऱ्यामध्ये 160, गडचिरोलीमध्ये 95, नंदुरबारमध्ये 90 आणि धुळेमध्ये 140. तर आता खालील जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया सुरू आहे, पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत. तर आता कोणते आहे यामध्ये 10 जिल्हे, तर त्यामध्ये रायगडमध्ये जे आहे डेटा तपासणी सुरू आहे, म्हणजे यांचं जे काही तपासणी आता सुरूच आहे. रत्नागिरीमध्ये अंडर प्रोसेसमध्ये आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अंडर प्रोसेसमध्ये आहे. तर आता जे काही आपण जिल्हे इथं बघत आहोत 10 जिल्ह्यांमध्ये, तर या जिल्ह्यांमध्ये डाटा पेंडिंगमध्येच आहे. रत्नागिरीमध्ये अंडर प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अंडर प्रोसेसिंग आहे. भंडाऱ्यामध्ये व्हेरिफिकेशन चालू आहे, म्हणजे याच्यावरती प्रोसेस इथं सुरू आहे. कुठं चालू आहे? भंडाऱ्यामध्ये. त्यानंतर गोंदियामध्ये सुद्धा व्हेरिफिकेशन इथं चालू आहे. तर आता जे काही यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम आता राहिलेले 2013चा 23, 24, 25. तर आता जो काही रखडलेला पीक विमा जे काही शेतकऱ्यांना बरेच दिवसापासून मिळालेला नव्हता, तर अखेर वाटपास आता मान्यता मिळालेली आहे. तर आता यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा आणि गोंदिया. रायगडमध्ये डाटा जो आहे पेंडिंगमध्ये तपासणी सुरू आहे. रत्नागिरीमध्ये अंडर प्रोसेसमध्ये आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अंडर प्रोसेस आहे, भंडारामध्ये व्हेरिफिकेशन चालू आहे, गोंदियामध्ये देखील व्हेरिफिकेशन इथं सुरू आहे. त्यानंतर इथं ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, मुंबई, नवी मुंबई आणि उस्मानाबाद. तर ठाणेमध्ये अप्रुव्हल वेटिंग म्हणजे अप्रुव्हल फॉर्म झालेल्या वेटिंगवर आहे शेतकरी. ठाणे पालघरमध्ये सुद्धा अप्रुव्हल झालेले आहे, वेटिंगवर आहे. मुंबई उपनगर म्हणजे वेटिंगवर आहे. रिलीज म्हणजे आता बस आता वाटपास सुरुवातच होणार आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा वेटिंग रिलीज डेट व्हायची राहिलेली आहे. जसे की डेट येईल तर त्या संदर्भात आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. उस्मानाबाद फायनल अप्रुव्हल स्टेज म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. तर त्या संदर्भात जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर आपल्या चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. या जिल्ह्यांमध्ये आठवड्याभरात निधी जमा होण्याची शक्यता आहे. सरकारकडून काही कृषी विभागाकडून मंजूर प्रक्रिया सुरू आहे. तर जे की तुम्हाला 10 जिल्हे सांगितलेले आहेत. तर आता तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले की नाही व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, त्याचप्रमाणे आता आज शुक्रवार, आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर त्यांनी 1447 म्हणजे 14447 या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार नोंदवून राहिलेला पीक विमा इथं मिळवता येणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.